नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. दिवाळीतला अगदी खास गोड पदार्थ म्हणजे खुसखुशीत आणि तुपकट शंकरपाळी. चला तर मग अगदी सोपी पण मस्त कुरकुरीत रेसिपी पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य सुमारे चार ते पाच लोकांसाठी: मैदा एक कप, रवा दोन टेबलस्पून, साखर एक कप, तूप अर्धा कप, दूध अर्धा कप, मीठ चिमूटभर आणि तळण्यासाठी शुद्ध तेल किंवा तूप. एवढं साहित्य इथे लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी मी साखरेचा पाक तयार करून घेणार आहे कोमट दुधामध्ये. याला छान विरघळेपर्यंत असंच ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे विरघळलेलं आहे, याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आता मी पीठ मळून घेणार आहे. मोठ्या परातीत मैदा, रवा आणि चिमूटभर मीठ घेतलेले आहे. आता यामध्ये गरम तूप घालणार आहे आणि हाताने चोळून मोहनसारखं मोकळं मिश्रण तयार करून घेणार आहे. आता मी याला हाताने मळून घेणार आहे. छान असं मोकळं मोकळं तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता यामध्ये मी साखर आणि दुधाचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते थोडं थोडं घालणार आहे आणि याचं घट्टसर असं पीठ मळून घेणार आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे हे तयार होत आहे. हे बघा किती छान मऊसर पीठ तयार झालेलं आहे. आता याला तीस मिनिटे झाकून ठेवायचं आहे. तीस मिनिटे झाल्यावर याला मी शंकरपाळे बनवून घेणार आहे. याचे पिठाचे गोळे करून मध्यम जाडीच्या पोळीसारखं लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मऊ असं तयार झालेलं आहे. थोडंसं मध्यम आणि थोडं जाडं अशा पोळीसारखं मी याला लाटून घेणार आहे. जास्त जाडं पण नको आणि जास्त बारीक पण नाही. आणि याला धारदार सुरी किंवा कटरने अशा प्रकारे कापून घेणार आहे. छान अशी चौकोन आकारात कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मीडियम साईजचे बनलेले आहेत. आता कढईमध्ये मी तेल मध्यम आचेवर गरम करून घेणार आहे. आणि यामध्ये अशा प्रकारे एक एक टाकणार आहे.
शंकरपाळे हळूहळू सोनेरी व खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहे मी. तुम्ही बघू शकता सोनेरी कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने छान असा सोनेरी कलर येईपर्यंत याला तळून घेणार आहे. याला मध्यम आचेवर होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. याला मी बाहेर काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे पूर्ण शंकरपाळे तळून घेणार आहे. आणि तुमच्यासाठी काही टिप्स, पीठ जास्त मऊ होऊ नये, घट्टसरच ठेवा म्हणजे तळल्यावर कुरकुरीत येतो. शंकरपाळे तळल्यावर छान असे कुरकुरीत तयार होतात. आणि तेल पण फार गरम नको, नाहीतर बाहेरून काळसर व आतून कच्चे राहतील. आणि रवा घातल्याने शंकरपाळे जास्त दिवस कुरकुरीत राहतात. तर ह्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि बघू शकता किती छान असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Bye bye.